बघू शकता आपला बेसन मोदक खायासाठी तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी सर्व मोदक तयार करून घेते. नमस्कार, Budhavale Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. आज आपण बनवूया बेसनाचा मोदक. तर बाप्पाचं आगमन होत आहे, त्याच्यासाठी आपण तयारीला लागूया. तर आपण मोदक आज बनवूया. त्याच्यासाठी मी तीनशे ग्राम बेसन घेतलेलं आहे, दोनशे पन्नास ग्राम मी पिठी साखर घेतलेली आहे. आपण बेसन चांगलं भाजण्यासाठी अर्धी वाटी तूप घेतलं आहे आणि वेलची पावडर घेतली आहे. कढई गरम झालेली आहे. सर्वप्रथम आपण तूप त्याच्यामध्ये ॲड करूया. पूर्णपणे आपलं बेसन आपण तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि पूर्णपणे आपण हे बेसन चांगलं भाजून घ्यायचं. याला जसं भाजायला असं तूप लागेल तसं आपण याच्यामध्ये ॲड करत जाऊ. अजून आपलं बेसन कोरडंच दिसते, आपल्याला भरपूर तूप लागणार आहे. पण हे बेसन भाजताना गॅस मंद आचेवरच ठेवा, नाहीतर बेसन करपून खराब होण्याची शक्यता आहे, जेणेकरून ते कडू लागेल असं. आपण याच्यामध्ये तूप अजून ॲड करायचं. बेसनाचा खमंगपणा जसा येईल तसं आपण चांगलं भाजत जायचं. तुम्ही बघू शकता आपलं चांगलं बेसन तुपामध्ये भाजलेलं आहे. मला पूर्णपणे ही अर्धी वाटी तूप लागलेलं आहे. असंच मी अजून दहा ते पंधरा मिनटं मंद आचेवर बेसन चांगलं अजून भाजून घेते. तुम्ही बघू शकता आपलं बेसन पूर्णपणे भाजून चांगलं तयार झालेलं आहे. बेसनचा कलरसुद्धा छान आलेला आहे बेसनला. तर ही सर्वप्रथम मी ताटात काढून घेऊन थंड करून घेते. आपलं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर आपण वरून याच्यावर वेलची पावडर टाकून घेऊया. त्याचबरोबर जी आपण पिठी साखर केलेली आहे बारीक, ती त्याच्यामध्ये जसं आपण मिश्रणाला पाहिजे असं त्याच्यामध्ये ॲड करून आपण मिश्रण थोडंसं घट्ट करून घेऊया.
मी मिश्रणात टाकून पिठी साखर एकजीव सगळं मिश्रण करून घेते. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर मी मोदक साच्यामध्ये मिश्रण घालून घेते. त्याला चांगलं प्रेस करायचं. ते मिश्रण त्या साच्यामध्ये व्यवस्थित बसलं पाहिजे. आपला मोदक व्यवस्थित चांगलं प्रेस करून बसवा.